प्राथमिक आरोग्य केंद्र वेली तालुका अक्कलकोवा जिल्हा नंदुरबार येथील डॉक्टरांची गैरहजेरी अनास्थाची बातमी दैनिक पुण्यनगरी या वृत्तपत्रात पत्रकार मंगेश भिका वळवी राहणार तेलखेडी तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार यांनी प्रसिद्ध केल्याच्या रागातून असलेली शिवीगाळ करत जिवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीत वाण्या दौल्या वळवी राहणार वेली तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार याच्यावर पत्रकार संरक्षण कायदा दोन हजार सतरा व दोन हजार एकोणीस अंतर्गत गुन्ह्याचे अधिक कलम लावून तात्काळ अटक करा व प्रदीप चव्हाण यांना सेवेतून निलंबित करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जुगनी गाव शाखेचे अमिताभ वळवी गणपत वळवी कांतीलाल पावरा ग्रामपंचायतचे सदस्य डॉक्टर भरत पावरा राजकुमार पावरा प्रकाश पावरा पोहल्या पाडवी गुलाबसिंग पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते पत्रकार मंगेश यांना शिवीगाळ करत धमकी दिल्याच्या देणाऱ्या आरोपी व डॉक्टरचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो पत्रकार मंगेश वळवी यांनी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र वेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांची गैरहजरी वाणास्था यावर वृत्त प्रकाशित केले होते या बातमीचा राग मनात धरून वान्या दौल्या वळवी राहणार वेली यानं दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता पत्रकार मंगेश वळवी यांना मोबाईलवरून अश्लील शिवीगाळ करत जिवे ठार मारण्याची धमकी दिली ही घटना धडगाव येथील होळी चौकात घडली असून सार्वजनिक ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळं तणावाचं वातावरण निर्माण झाले होते आरोपी वान्या धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय दंड संहिता अंतर्गत कलम तीनशे संवन तीन, तीन गुन्हा दाखल करण्यात आला आहे पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकार हे समाजात घडणाऱ्या अन्याय अत्याचारांविरोधात सत्यस्थितीची बातमी प्रकाशित करून न्याय मिळवून देण्याचे लोकहिताचे चांगले काम करतात प्राथमिक आरोग्य केंद्र वेली येथील सत्य घटनेची बातमी पत्रकार मंगेश वळवी यांनी प्रकाशित केली आहे म्हणून पत्रकार मंगेश वळवी यांचं हार्दिक अभिनंदन व पत्रकाराला धमकी देणाऱ्या डॉक्टर आरोपी वाण्या दौल्या वळवी यांचा जाहीर निषेध डॉक्टर वाण्या दौल्या वळवी हे पत्रकारांचा व सर्वसामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत पत्रकारांना धमकी व गुंडगिरी आम्ही कदापि खपवून घेणार नाही आरोपीला माफ करणार नाही अशी प्रतिक्रिया बिरसा राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार यांनी दिली तालुका अक्कलकुवा येथील डॉक्टरच्या गैरहजेरी व अनास्थेबद्दल वृत्तपत्रात बातमी छापली हे मनात राग धरून तेथील डॉक्टर व तेथील वेली येथील वाण्या दवल्या वडवी या पुढाऱ्याने पत्रकार मंगेश वर्वी यांना अश्लील शिवीकार करून जिवे ठार मानण्याची धमकी दिलेली आहे या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो अशा प्रकारची गुंडगिरी आम्ही संघटना म्हणून कधीच खपून घेणार नाही आणि या आरोपीला आम्ही कदापि माफ करणार नाही पत्रकार बंधू हे समाजामध्ये घडणाऱ्या सत्य घटनेवर आधारित आपली बाजू मांडत असतात आणि सत्य जनतेसमोर आणत असतात सत्य जनतेसमोर मांडून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून एक हिता काम करत असतात म्हणून पत्रकार मंगेश वडवी यांनी वृत्तपत्रात बातमी छापून एक चांगलं काम केलेलं आहे लोकहिताच काम केलेलं आहे म्हणून या पत्रकार बंधूच मंगेश वडवीच आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि ज्या गुंड व्यक्तीने वाण्या दौला वडवी यांनी पत्रकार बंधूला धमकी दिली त्या गुंड व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो या गुंड व्यक्तीवरती पत्रकार संरक्षण कायदा सन सं दोन हजार एकोणीस सन दोन हजार सतरा अनुसार अधिक गुन्हे कलम लावून तात्काळ या गुंड व्यक्तीला अटक करण्यात यावी आणि या डॉक्टरला सुद्धा सेवेतून तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी आम्ही आज आमच्या बिरसा पायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे पत्रकारांना अशा पद्धतीची धमकी कदापि आम्ही खपून घेणार नाही मंगेश वडवी या पत्रकारासोबत आमची संपूर्ण बिरसा पायटर टीम आहे ज्याने कोणी यांना धमकी दिलेली आहे त्यांनी पुढे विचार करायला पाहिजे मंगेश वडवी हे पत्रकार एकटे नाही आहे तर यांच्या सोबत आमची टीम आहे संपूर्ण आदिवासी समाज आहे म्हणून पुन्षा या गुंड व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूंचा वृत्तपत्रात चांगल्या बातम्या छापतात सत्य परिस्थिती मांडतात निर्भीडपणे आपली बाजू मांडतात हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि या गुंड व्यक्तीवर कारवाईची मागणी करतो जय बिरसा जय आदिवासी जय आदिवासी